नमस्कार मित्रांनो, मी मेघा पारसेवार आज तुमच्यासाठी Only Education या यूट्यूब चॅनलवर शिक्षक दिनानिमित्त दहा ओळींचे अतिशय सुंदर भाषण घेऊन आली आहे. प्रथम सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझे नाव अनिता आहे आणि मी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. आज पाच सप्टेंबर आपण येथे शिक्षक दिन साजरा करीत आहोत. पाच सप्टेंबर या दिवशी भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला होता. शिक्षक आपल्याला चांगले संस्कार आणि ज्ञान देतात. शिक्षक आपल्यासाठी मार्गदर्शक असतात. शिक्षक दिन हा शिक्षकांच्या अनमोल कार्याचा सन्मान करण्यासाठी साजरा केला जातो. शिक्षक दिनाच्या निमित्ताने आपण शिक्षकांची कृतज्ञता व्यक्त करायला हवी. शिक्षकांचे कार्य शब्दात मांडता येणार नाही. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन ते एक थोर विचारवंत, विद्वान आणि आदर्श शिक्षक होते. मित्रांनो, असेच नवनवीन आणि सुंदर एज्युकेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा.